श्री हरिकृष्ण हाईट्स इथं अत्यंत वाजवी दरात पंचवीस एमिनिट्स आणि प्रशस्त पार्किंगसह टू आणि three B H K ready possession flats उपलब्ध. बुकिंगसाठी संपर्क पार्श्वनाथ प्रोजेक्ट नव्वद नव्वद अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर तेहतीस.
बळी महाराज की जय. बळी महाराज की जय.
महाराष्ट्रात एकमेव असलेलं पंचवटीतील बळी मंदिरात आज हजारो महिलांनी बळी महाराजांचं औक्षण केलं. आजच्या दिवशी बळी महाराजांना पूजा करून औक्षण केलं जातं. असं म्हटलं जातं की बळी महाराजांच्याकडे द्वारपाल म्हणून भगवान विष्णू होते. विष्णूची सुटका करण्याकरता माता लक्ष्मीने बळी महाराजांनी लक्ष्मी मातेला तुला काय हवं अशी मागणी करत अशी विचारणा केली. त्यावर मागणी म्हणून द्वारपाल असलेल्या विष्णुदेव यांची सुटका करावी अशी मागणी करावी. त्यावर ती मागणी पूर्ण केली असता विष्णुदेवांची सुटका झाली. त्यामुळे आज बळी महाराजांचे औक्षण केलं जातं. संस्थांतर्फे बळी मंदिर परिसरात भव्य असं मंडप टाकून या ठिकाणी फराळ बाजूने कपडे घेऊन गोरगरिबांना दिले जातात. आज महिला हजारोंच्या संख्येनं सकाळपासून या ठिकाणी येत बळी महाराजांना प्रसन्न करण्याकरता औक्षण करतात. यावेळी Nine news maharashtra संचालक किशोर बेलसरे व तपोवन मंडळ चिटणीस उज्ज्वला किशोर बेलसरे यांनी देखील बळी महाराजांचं औक्षण केलं. या प्रसंगी संस्थाचे पदाधिकारी सुनील सूर्यवंशी यांनी या प्रथेविषयी माहि- अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी सुनील सूर्यवंशी. बळी महाराज देवस्थान हे महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये असं एकमेव देवस्थान आहे की या बळीराजाच्या या प्रांगणामध्ये दरवर्षी बलिप्रतिपदेला हजारो लाखो लोक येऊन बळीराजाचं आशीर्वाद घेत असतात. आज असंख्य माता भगिनी या बळीराजाचे आशीर्वाद घेण्यासाठी, बळीराजाचं औक्षण करण्यासाठी या बळी मंदिरामध्ये सकाळी साडेपाच वाजेपासून या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणात माता भगिनींची गर्दी आहे. हे इडापिडा जावो बळीचा राजा येवो ही जी म्हण आहे ही हजारो वर्षापासून या बळीराजाची, बळीराजाच्या राज्याची ही आपली सगळी प्रजा वाट बघत आहे.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष, पदाधिकारी हे आज सकाळपासून भाविकांची सेवा करत होते.